नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर पंधरा दिवसात चॅनलही मोनेटाईज झाला आणि एक महिन्यात पेमेंटही सुरू झालं. तर कसं सांगते, त्याआधी मी YouTube channel का सुरू केला आणि मी व्हिडिओ कशावर एडिट करते आणि मी YouTube channel चालवायचं कशावरून शिकले. Rutu and Pooja vlogs म्हणून एक चॅनल आहे आणि त्यांचं ना पंधरा दिवसातच चॅनलही मोनेटाईज झालं आणि दुसऱ्याच महिन्यात त्यांना पेमेंटही सुरू झालं. तर ना खूप छान छान व्हिडिओ असतात त्यांचे. जर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचला तर ऋतुताईंना आणि पूजाताईंना खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून पहिलं पेमेंट मिळाल्याबद्दल. आणि आता त्यांचे ना वीस हजार सबस्क्रायबर आहेत. तर ना त्यांनी आणि मी आम्ही दोघां दोघींनीही एकाच दिवशी चॅनल चालू केलेला आहे एकोणतीस मार्चला आणि त्यांचे आता वीस हजार सबस्क्रायबर झालेले आहेत आणि माझे फक्त एकशे सव्वीस. तर असो, माझेही वाढतील हळूहळू आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ऋतुताईचं आणि पूजाताईंचं एवढं चॅनल ग्रो कसं काय झालं लवकर? तर त्याच्या आई ना खूप मोठ्या यूट्यूबर आहेत, व्लॉग्स म्हणून त्यांचं चॅनल आहे, रेसिपीचं आणि व्लॉगिंगचं पण आहे. तर ना त्यामुळे तर मी YouTube channel का सुरू केला? तर सुरुवातीला मी एक विरंगुळ म्हणून YouTube channel केला होता आणि ना दिवसेंदिवस मला त्याची आवड लागत गेली. व्हिडिओ अपलोड करणं, शूट करणं, यात वेळ माझा कसा जात होता ना ते मला कळत नव्हतं आणि विचार करायला वेळही मिळत नाही. म्हणजे ड्युटीवरून आलं की आपला व्हिडिओ शूट करायचा, एडिट करायचा, ओव्हर करायचा, अपलोड करायचा आणि अपलोड केल्यानंतर हेच बघत बसायचं की किती लाईक्स आल्या, किती सबस्क्रायबर वाढले. तर दोन महिन्यामध्ये फक्त एकशे सव्वीस सबस्क्रायबर झालेत. आता तुम्ही सबस्क्राईब करा पटापटा आणि माझे सबस्क्रायबर वाढवा. काही ताई असतील की त्यांना पण खूप इच्छा आहे YouTube channel सुरू करण्याचं, पण लोक काय म्हणतील या भीतीने चालू करत नाहीत त्या. तर मी व्हिडिओ कशावर एडिट करते? तर मी VN app आणि in short एडिट करते. मला त्यातलं काही समजत नव्हतं सुरुवातीला, पण हळूहळू मी शिकत गेले. जास्त अवघड नाही आहे, सोपंच आहे त्यावर एडिट करणं. काही मास्टरवरही करू शकता तुम्ही, पण त्यावर पे करावं लागतात, पैसे पे करावं लागतात. त्यामुळे मी ना व्ही एनवर किंवा इन शॉर्टवरच करत असते. दोन्ही पण खूप इझी आहेत, थोड्या थोडक्यात म्हणजे सारखेच आहेत ते ॲप आणि तुम्हाला प्ले स्टोअरला भेटून जातील, तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. आणि जर शिकायचं असेल ना तर यूट्यूबवरती सर्च करून तुम्ही शिकू शकता ते ॲप चालवायचे कसे किंवा एडिट कसे करायचे, व्हॉइस ओव्हर कसा द्यायचा. तर मला ना यूट्यूबबद्दल काहीही माहिती नव्हती. सुरुवातीला मी व्हिडिओ बघत गेले आणि मग शिकत गेले हळूहळू. आता बरीच माहिती झालेली आहे यूट्यूबबद्दल, व्हिडिओ कसे अपलोड करायचे किंवा कोणत्या टायमिंगला करायचे, म्हणजे टॅग काय लावायचं, हे काय लावायचं, कसं चॅनल कस्टमाइज कसं करायचं किंवा आपल्या चॅनलमध्ये कसे टॅग. आजच्यासाठी एवढंच होतं बरं का. आणि लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला बाय.